नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Arogyam Tips Marathi चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, वजन कमी करण्यासाठी 7 घरगुती उपाय. आपला वजन वाढणं ही केवळ शरीरसौष्ठवाची बाब नसून अनेक आरोग्याच्या समस्या घेऊन येते, जसे की हाय ब्लड प्रेशर, मधुमेह, थकवा, आत्मविश्वास कमी होणे. पण चिंता नको, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 7 घरगुती उपाय जे तुमचं वजन नैसर्गिकरित्या आणि सुरक्षितपणे कमी करण्यात मदत करतील. चला तर मग सुरुवात करूया. उपाय 1, कोमट पाण्यात लिंबू आणि मध. दररोज सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यात अर्धा लिंबाचा रस आणि 1 चमचा मध टाकून प्या. हे मिश्रण शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकून फॅट बर्निंग प्रक्रिया सुरू करते. त्यामुळे शरीर हलकन वाटत आणि मेटाबॉलिझम वाढतो. उपाय 2, जेवणात फायबरचा समावेश. फायबरयुक्त पदार्थ जसे की ओट्स, फळं, भाजीपाला आणि सालासकट डाळी यांचा समावेश करा. फायबर पचनक्रिया सुधारतो आणि जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं, यामुळे खाण्याचा प्रमाण आपोआप कमी होत जा. उपाय 3, पाणी योग्य प्रमाणात प्या. दररोज किमान 2.8 ते 3 लिटर पाणी प्या. जेव्हा आपण तहान आणि भूक गोंधळतो तेव्हा आपण खाणं वाढवतो. भूक लागल्यावर एक ग्लास पाणी प्या आणि 10 मिनिटं थांबा, कदाचित भूक नाहीच असेल. उपाय 4, दररोज चालणे किंवा हलका व्यायाम. 30 मिनिटं चालणे, योगासने किंवा झुंबा डान्स हे व्यायामाचे प्रकार वजन कमी करण्यात मदत करतात. जास्त वेळ ऑफिसमध्ये बसून काम करणाऱ्यांसाठी हे अत्यावश्यक आहे. उपाय 5, साखर कमी करा. साखर म्हणजे व्हाईट पॉइझन. शक्य असल्यास साखरेऐवजी गूळ, मध किंवा खजूराचा वापर करा. साखरेचा वापर बंद करताच शरीरातल्या चरबीची पातळी झपाट्याने कमी होते.
उपाय 6. झोप व्यवस्थित घ्या. रात्रीची पुरेशी आणि शांत झोप वजन कमी होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. झोप कमी झाल्यास मेटाबॉलिझम स्लो होतो आणि वजन वाढण्यास मदत होते. उपाय 7. नैसर्गिक वजन कमी करणारे पेय. संध्याकाळी दालचिनी आणि आलेचा काढा प्या. हा पेय शरीराची चरबी कमी करतो आणि पचन सुधारतो. एका ग्लास पाण्यात थोडी दालचिनी आणि अर्धा चमचा आले उकडा आणि थंड झाल्यावर प्या. विशेष टिप: वजन कमी करताना संयम आणि सातत्य खूप गरजेचं आहे. एक आठवड्यात वजन कमी करण्याच्या जाहिरातीवर विश्वास ठेवू नका. फक्त योग्य उपाय, योग्य आहार आणि थोडीशी मेहनत हाच खरा मार्ग आहे. तर मित्रांनो, हे होते वजन कमी करण्याचे 7 घरगुती आणि नैसर्गिक उपाय. जर हे उपाय तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या वजन कमी करण्याचा अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा.